तू ये ना, मला तुझं वागणं नाही पटवायला आता.
का?
तुझं लग्न ठरलं ना तसं तू भेटायला येत नाही. या असं जर केलं तर कसं काय जमायचं का?
तुम्हाला कळत नव्हतं का अगोदर?
काय मला कळत नाही काय? हं?
मला कळलंच नाही तर अगोदर. बघा बरं, दाजींनी लग्न जमवलं, पत्रिका.
नाही आता नाही दाजीला, तुझ्या दाजीला काय माहिती नाही का आपलं लफडं आहे म्हणून? हां
हं, पत्रिका छापल्या तरी तुम्हाला समजलं लवकर लवकर तर तुम्हाला कळलं पाहिजे पण.
नाही जाऊ दे, छापू दे, वाटू दे ना. नाही लागू नाही, हळद लागलो तुला पळून नेईल मी. हळद लावली का पण हळदीच्या दिवशी पळून जाऊ.
तर मग काय माझ्या आई बापाचं काय
बस. तो आई बापाचं काय? तो आई बापाला काय मी बोललो नव्हतो काय? हं? तुझ्या आई बापाला सांगितलं होतं का मी? हां
कळलं पाहिजे होतं ना.
मग जाऊ दे ना, थोडीशी इज्जत गेली कळाल ना मग.
आणि एवढी बी आई बापाची इज्जत घालून काय मिळणार नाही आपल्याला.
म्हणजे तुझ्या आई बापाला इज्जत आहे, मला काही इज्जत नाही का मग? नाही मी काय जातापात
मग तुम्हाला समजलं पाहिजे होतं ना
काय समजलं पाहिजे होतं?
अगोदरच.
अरे तो दाजी ना, तो दाजीमध्ये मुतला ना. हां
मग तुम्ही सांगायचं ना दाजीला समजून सांगायला.
तो भावबंदकी खेळून राहिला इकडे माझ्याशी. तुला कळायला पाहिजे ना, तुला सगळं माहित होतं ना.
आता ते मोठे दाजी आहेत म्हणलं त्यांनी मला समजून घेतलं पाहिजे, मग त्यांचं बी ऐकलं पाहिजे ना.
मग तुला पप्पाला सांगता नाही आलं का? पप्पाला नाही सांगता येत, मम्मीला सांगायचं.
मग तुम्ही कधीच यायचं सांगायला, मला सांगायला होतं.
मी गेलो होतो, मला तो डायरेक्ट त्यानं हुसकून दिलं, माहिती हुसकून दिलं
काय म्हणलं तुम्हाला?
मला. म्हणे अजिबात आपल्या दारात यायचं नाही, दारात आला तो तंगड तोडून टाकेल म्हणे.
मग आता काय करायचं?
तंगड तोडून दिलं माझं.
पत्रिका छापला तर लग्न लावायचं, हळदच लावायची राहिली बाकी.
हळद भाऊ दे ना. हां आणि जाऊ हळदीच्या दिवशी, काय टेन्शन घेते एवढं? डायरेक्ट हळदीच्या दिवशी तू मस्तपैकी हळद बिळद लाव आणि दुसऱ्या दिवशी साडी बिडी नेस आणि मी इकडे रेडीच राहतो डायरेक्ट.
तर एवढं सोपं आहे होय सगळं.
म्हणजे आपल्याला आपल्याला सेपरेट कपडे घ्यायची गरज नाही पडणार ना. हां तुझं नाही म्हणणं आहे का? तुझं नाही म्हणणं आहे का?
माझं नाही असं म्हणणं काय,
मग
पण त्यांचं बी मन आहे, त्यांचं बी दुःख असेल.
नाही, तुला तुझं जर नाही म्हणणं असेल तर मला काही प्रॉब्लेम नाही आहे. तू कशाला हा म्हणली? हां तू सांगितलंय ना मम्मीला? काय सांगितलं तू?
मम्मीला सांगितलं होतं माझं आहे त्यांच्याशी म्हणून लफडं आहे म्हणून सांगितलं.
काय सांगितलं होतं? हां हा असं थोडीच आहे. तू हे सांगायचं असतं मी करेल तर लग्न तेच करेल, हां नाही तर फाशी घेईल म्हणा. हां अजूनच
मला काय समजाना झालं आता, माझं डोकं चालणं झालं.
मग तू एक काम कर, आपण दोघे जीव देऊन टाकू. चल जाऊ ते मोठ्या डोंगरावर जाऊ, लय मोठा कपारी तिथं खडा आहे 200 फुटाचा, देऊ जीव दोघं.
हो मग सगळी दोन म्हणजे इकडची बी रडत बसायला, तिकडची बी रडत बसायला, तेवढेच करत बसायचं.
हा अगोदर, हा अगोदर तू उडी मारायची.
मी नाही उडी मारा, तुम्ही उडी मारा.
मग मग आपण असं करू, दोघांच्या पायाला एक दोरी बांधू. हां पायाला दोरी बांधून सोबत उडी मारू, म्हणजे टेन्शनच राहणार नाही.
माझा विषय मिटला का मग?
हा मग काय करणार आहे? जर जीवच नाही तर प्रेम नाही, लफडं नाही, काहीच नाही. तुझी बाई जर आईबापाची इज्जत वाचल, तुला ती जास्त प्यारी आहे, वाचव.
असं करूया ना, तुम्ही तुमच्या आई वडिलांना समजून सांगा, मी माझ्या वडिलांना.
हां अरे माझ्या आईवडील एका पायावर तयार आहे.
एका पायावर तयार आहे ते.
मग मी समजून सांगते त्यांना.
हा, तू काय समजून सांगते?
मी सांगते.
पण हा उपट सोडून याचं काय करायचं?
त्याचं तर तोंड दाबावं असं वाटतंय ना, त्याला समजायलाच झालंय त्याला.
त्याचं तू एक काम कर,
माझं आहे म्हणून त्याला सांगते तर ते माझ्याच मागं लागलाय.
मी तुला एक रामपुरी घेऊन देतो आज. तू घरी गेली का आज रात्री तू ना त्याचा बॉक्सून बॉक्सून निकाल करून टाक डायरेक्ट डायरेक्ट.
नको मारायला बी नको, कुणाला काहीच करायला नको, कुणाला काहीच बोलायला नको.
त्याला मग आता नाही, याचं काम केल्याशिवाय जमणारच नाही.
नको.
हं? मग नाही, डोकं म्हणजे माझं डोकं असं बंद पडून गेलं माहिती आहे का? मला असं वाटतं तुझंच गळा दाबून टाकावं.
हो, मला मारून टाका, एकदाची मारून टाका.
हा, तेच ते परवडल ना, ते परवडल. मग मग आता असं बी लग्न होऊ देत नाही, मग तुलाही मारून टाकतो, मी पण मारतो.
हो तर
हां हा, मग तेच करू आपण. मग काय
एवढं सोपं आहे.
नाही, एवढं तुला डोकं आहे, एवढी हुशार मुलगी तू, म्हणे 95% आली, हो एक नंबर आला, ह्याच एक नंबर.
हो, 500 नंबर.
हां, डोक्याचा पत्ता नाही, खाली डोकंवरती पाय.
हं. हो, तुम्ही शहाणं सगळ्यात.
हो काय? मग मी तर शहाणा आहेच ना, तेव्हा तर तुम्हाला पटली ना, याडा असतं थोडीच पटली असती.
हा. हो,
हां,
मग आता काय केलं तुम्ही? हा,
अरे आता काय केलं तर काय सांगावा. हां, मेंटल लोक आहे, त्यांना तू सांगितलं नाही, तुला म्हणलं होतं सांगून टाक एक तसं. हां, सांगून टाकायला पाहिजे ना.
मी सांगितलं होतं त्यांना तरी ऐकना झालं.
काय बाई, आजकालच्या मुली एवढं लग्न ठरलेलं बी असून असं वागायला जमतंय बे. काय बाई, पोरींचं काय सांगता येत नाही. हल्लीच्या मुली इतक्या वाईट निघालेत ना वागणुकीला. ती पहिली माणसं बरी.
अरे बरोबर.
काय शामराव भाऊजी, बरं आहे का?
काय काय नाही, शेताकडे आलो होतो बघा, आज सुट्टी होती ना जरा.
होय का?
तर काय आपल्या सुट्टीच्या दिवशी येतो ना बघायला इकडं. मग काय काय चाललं बरं?
बरं झालं बाई.
हां,
काय नाही बघा, चाललंय मस्त आपलं.
चाललं बरं आहे का?
बरं झालं तुमचं आता एकदाशी फायनल लग्न तरी ठरलं बघा.
हो, आता काय सांगू तुम्हाला, वय वाढत चाललं, लग्न जमत नव्हतं ना. आणि आता कशी तरी पोरगी मिळाली, करून घेऊ. पण चांगली बरं का सुजाता, लई दिस मसाला किती मस्त दिसते ना.
लयच चांगलं आहे नाही का?
अहो किती सुंदर आहे.
अहो काय शामराव भाऊजी, दिसण्यावर जाऊ नका जरा पारखून.
आज हां, आता काय, अहो दिस माणूस कोणी दिसणंच पाहत ना, काय पाहणार आहे शेवटी.
अहो तिचं गुण तरी बघा आधी.
तर गुन्हा नंतर पाहतं की लग्न झाल्यावर हळूहळू गुन्हा कळतील की मग काय आहे ते.
अहो लग्न झाल्यावर कळेल त्यावर कळेल, पण आत्ताच गुण बघा काय आहे ती.
आताच कसं काय जाऊन बघावं का तिच्या घरी?
शामराव भाऊजी तुम्हाला खरं सांगू का, एवढं एकतर लेट तुमचं लग्न ठरलं.
काय झालं सांगा काय? अहो मग तेच तर, मग म्हणून उत्सुक आहे ना मी लग्नासाठी.
अहो पण बघून बघायची तर चांगली तर बघायची ना.
म्हणजे आता मी चांगलीच बघितली की अजून काय प्रॉब्लेम आहे का त्याच्यात काही?
आता
म्हणजे तुम्ही काय आज कोड्यात काय बोलता हो?
प्रॉब्लेम वाटत नाही, पण जरा वेगळं वाटतंय.
हा मग तेच नव्हतं काहीच प्रॉब्लेम. वेगळं काय आता वाटणार आहे?
थांबा तुम्हाला जरा दाखवतेच आता कसं काय आहे ते.
आता काय बाबा, हे तर काय आवडत दिसते.
थांबा शामराव भाऊजी बघा. हीच आहे का बघा बरं ती.
हा, हीच आहे ना.
होय ना, भारी दिसते ना?
अहो, ही भारी दिसते, पण बाजूला कोण आहे?
चांगलेली आहे ना?
नाही, बाजूचा कोण आहे? हे तर समा आहे.
अहो तेच म्हणत्या, अहो तेच सांगते तुम्हाला, भारी दिसतोय ना हे सीन, भारी दिसतो ना सीन?
समा समा ते अहो इथे राहतो ना गावात तो.
नीट बघा काय चाललंय.
काय सीन भारी दिसतो आता काय आता.
हा मग तेच सांगते शामराव भाऊजी, बघायचं नीट बघायची हो. एकतर लेट ठरलं ना असलं ही पदरात बांधून घेणार आहे तुम्ही.
अहो मला काहीच माहिती नाही ना मग.
अहो शामराव भाऊजी तुम्हाला माहित आहे का? ऐका इकडं तुम्हाला सांगते, दोघ जण त्या रानात बघा काय करायचं चाललंय दोघांचं.
बापरे, इतकी चिटकून बसले का?
गळ्यात गोळ घातली ती, माझ्या डोळ्यानं बघितले मी आत्ता. बाई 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 बाई, मला तर बघवत नव्हतं.
आता कस
म्हणलं पहिलं जाऊन माझा जीवच राहीना. आता मी इकडं म्हणलं तुम्ही दिसला तर बरा, नाही तर आपलं घरी जाऊन निरोप सांगावं म्हणलं पहिलं. काय अहो, विचित्र चाळ चाललं होतं.
आणि आता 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 विचार, आता मी सगळ्या पत्रिका छापून ठेवल्या, सगळं छापून ठेवल्या, आता काय करणार?
लाजा तरी वाटतात का बघा. अहो आता काय हे असलं पदरात बांधून घ्यायला लागलाय तुम्ही खूळ. शहाणा असला तर वेळेत ही करावं तो सामान आहे, शहाणा आहे का सामान नालायक पोड्याचं.
अहो ते समा पण माझा चांगला दोस्त आहे ना माझा, पण हे चाळे चालले मला काय माहिती आहे.
अहो मग तेच सांगते, दोस्तच असं करतो, जवळच माणूस असं करत असतं. तुमच्या डोक्यात तरी आलं का? तुम्ही एवढं इंजिनियर माणूस जर असं येडवत असलं.
ते नाही धोका दिला. अहो इंजिनियर काय काय करून काय फायदा आता, काय माझा अवघड.
अहो नुसतं शिक्षण बघू नका, जरा करणाऱ्या बायकोचं चाळ बघा पहिलं, नाहीतर आयुष्यभर तुम्हाला डोक्याला ताप होईल परत. येऊ पहिलं सामाला बघू नका, पहिलं ते बाईला बघा, होणाऱ्या बायकोला बघा आणि मग सामाला बघा.
नाही तर समाला जाऊन झापतोच मी आता.
सामा तर आधीच नालायक आहेच की.
ते तर नालायक आहे. अहो दोस्त आहे ना आपला, पण त्यांना घरात घात केला माहिती का?
अहो पण ही तर किती, अहो घरात घात केला म्हणून तुम्हाला सांगते, येळेत सावध व्हा, नाहीतर मोठा घाव घालतेले काळजावर.
नाही आताच्या आता फक्त तिला पहिले फक्त सुजाताला एवढं गोड बोलती मला.
अहो तुम्ही म्हणताय ना आता लय भारी दिसती, लय गुणाची आहे.
अहो भारीच होती ना, आता काय सांगू.
अहो भारी म्हणजे काय वरण भारी दिसली म्हणून काय आतलं गुण बघितलंय तुम्ही?
हो तेच तर बरं झालं तुम्ही सांगितलं, कोणाला सांगू नका बरं का, नाही तर नाही तर मला सांगितलं नाही तर गावानं होईल सगळं, नाही तर
अहो आता मी, अहो कशाला मी सांगते, मी पहिले तुम्हाला सांगाय आल्या. अहो गावाला सांगायला मला काय खूळ लागले.
मग तेच.
हा फक्त एक 4-5 माणसं आता भेटली त्यांना म्हणलं.
हां मग त्यांना सांगितलं का? आई शपथ काय हो तुम्ही आता बायाच्या पोटात गोष्ट राहत नाही, तुम्ही गावाला सांगितली सगळे, आता मला सांगितली.
अहो आता माझ्या तोंडात राहते. अहो असलं डोळ्यानं बघितलं कोणा तोंडा डोळ्यात. अहो तसं नाही, माझ्या डोळ्यानं बघितलं. अहो मग चला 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 चला.
बापरे, चला मी आता जातो, चला हेच करतो चला. ए शिरपतराव, ए अरे बाबा उठ ना.
अरे ठकी.
अरे काय ठकी, इथं लोकांची तुम्ही वाट लावली ठकी ठकी काय?
कोण?
अरे मी आहे इकडं, दिसत नाही का धडधाकट? अरे उठ ना.
आता उठून काय करू का? नातीचे दिवस पुढे अजून.
म्हणजे काय साली अशी बनवली का?
काय झालं मसाले?
मग काय माझी वाट लावायला केलं का सगळं हे?
तू काय वाट लावली?
काय करते ती चाळे? मला सांगायचं ना, माझं लग्न जुळून दिलं सगळं पत्रिका छाप.
मग जाऊ खाऊ वाट लावलं काय?
अरे तू साली होती ना, आता माझं लग्न जोडलं की नाही तू?
हा मग.
पण ती मी पत्रिका छापल्या माहिती आहे ना तुला?
हा मग.
मग तिचे चाळे चाललेले मला सांगायचे ना पहिले.
चालेल आता मग लग्नामध्ये चालीच राहते माणसाची.
चाळे नाही, ते समा नाही का गावातला समा?
हा.
समासोबत ते वावरात बसली ती.
कोण?
ही सुजाता.
शक्यच नाही होणार तर.
अरे त्या बाईनं बघितलं आता.
कांच्या बाईना?
त्या वहिनीनं.
अरे पण मग तर तशी ती नाही रे.
कशी ती नाही? मग मला सांगायचं ना पहिलं त्या समासोबत चालू, मग मी कशाला केली असती?
उलट्या मा घरा पुढं जर पोरं चालले ना, ती घर लावून घरामध्ये बसते, इतकी पोरांना भी ती.
का घरात घेती पोराला?
आणि नाही, पोराला किती घरात पण मोठ्याला नाही.
मग हा.
बारीला बारीला पोरांना.
मोठ्याला घेत असेल बाबा, काही नाही. मला सांगायचं ना पहिले, मी एवढं पत्रिका छापली असते. मला सांगायचं ना तिचे 10 लोकांसोबत लपडे, ती काही गेलेली पोरगी आहे.
लपडा नाही करीत ती.
मग काय करते? हे काय चालू होतं? मी बस ना गप्पा आहे गुलगुल.
नाही, ती ना दुसरं प्रेम करते, प्रेम, लपडे बिपडे नाही करीत.
आणि मग माझ्यासोबत काय? मग लग्न कशाला केलं माझ्या?
मग तुझ्यावर करी ना प्रेम ना.
मग तुला कळलं पाहिजे तर मग होतं तर मला सांगायचं ना, मी कशाला केलं असतं? अरे मी इंजिनियर माणूस आहे, इंजिनियर आहे. तर वाटत नाही का?
मग असं नाही झालं इंजिनियर.
मग आता असं करू का मी? अशी पोरी करू का?
आहे त्या पुरला काय झालं, पोर चांगली.
हा.
येड्यावर नको करू, येड्यावर नको करू. तुला कुठं मागणी येत होते रे?
अरे मागणं येत नव्हती, मग अशी पोरी करायच्या का?
तू किती 7-8 वाजून फिरत त्याला म्हणलं मला किंवा आली म्हणून तुला ती पोर दिली.
अहो, दिली पण अशी ती द्यायची चांगली दाखवायची ना. साली तुझी साली तुला माहित नाही का काय चाळे चालतात घरी?
मस्ती पोर.
आहे मस्त, पण तिचं
नाही चांगली ना.
ते समाजसोबत कधी पण चालू आहे तिचं.
काय?
लपड आहे, तू तर प्रेम म्हणतो ना.
कोणचं?
समाजसोबत चालू आहे ते काय लपड आहे ना?
समाजाचं लग्न बिग्न व्हायले ना.
अहो त्याचं लग्न झालंय, पण तिच्यासोबत कशाला बसतोय मग? दुसऱ्याच्या बायकोसोबत बसतो का तू आता होणाऱ्या?
नाही, तो काहीतरी लग्नाची विचारित असेल.
हे तू काहीतरी करून दे मला, नाही माझे पैसे वापस देऊन टाक. पैसे बिसे घेऊन देऊन सगळं झालं ना. पैसे दिले होते ना मी तुला.
अय, डोक्याचं पाणी झालं का पैसे मागतो?
मी पैसे भरले होते, 1 लाख रुपये दिले होते ना लग्नासाठी.
हा मग मग का उपकार केला का 1 लाख रुपये दिले म्हणून?
मग तू
तुला कोण बायको देत होत?
देत नव्हते म्हणून तर पैसे दिले ना मी.
हा, 1 लाख तर दिले.
पैसे म्हणून तर दिले ना. मग 1 लाख दिले, मग गेले ना आता वाया. आणि लग्नाचा खर्च आणि अशी बाईक करून घेऊ कमी आता.
हा दे 2-4 लाख लागलं सर.
आणि पण अशी करून घेऊ का मी आता?
तिला काय झालंय? तिला काय नाही, तिला काय नाही मा मेवणीला.
आहे सगळं, पण लोकांसाठी आहे ना.
कोणचं?
सगळं आहे तिच्याकडं, पण लोकांसाठी आहे ना सगळं.
लोकांसाठी म्हणजे?
मग त्या समाला देऊन बसती ना सगळं.
कोण?
ही एक सुजाता.
तुझ्या डोक्याचं पाणी झाली का?
मग आता काय करू मी?
तू डोकं पडलं काय झालं?
अरे पण आहे तिच्याकडं सगळं, पण ती लोकाला देऊन बसली ना आता. आता मी काय काय करू मी आता?
लोकांनी का नेला का तोडून काय अडवाणी करतो?
म्हणजे काय बोलण्याचं भाग म्हणजे सगळं शाबूत म्हणजे चालू द्यायचं का सगळं?
नाही रे, तो सामा मला माहिती.
काय माहिती मग? माहिती होतं तर काय काय माहिती आहे तो काय
तू त्याचं शेतीचं आकडे तुला माहिती ना?
कोणाचं आहे ना?
समाधान तुला
मग नाही मित्रच आपला, पण असं नाटक करणार काय माहिती होती?
तुला माहिती का त्या सामान किती मागणी मोडील?
हा ना,
मी आहे ना मधी.
आपण ते बसतोय ना ते सोबत, त्याचं काय हाय?
ते सोड मावल धर, मावल धर तू.
काय करू आता मी? चला तिला मिटून घ्या, तिला बंद करा म्हणा, ते चाळे बंद करायला लावा ते.
कंच याला लय वाईट
आता तुम्ही बोला ते नाही आपलं आता आपण मला माहित नाही, तिला समजून सांगा. त्या समाला परत भेटत नाही. चला बरं तुम्ही चला पटकन चला.
मला मला तर एक
नाही नाही चला चला, ती आपण एवढे पैसे खर्च केले, हे केलं, आज थोडं नाही ना,
मला एकूण झालाय, मला एकूण झालाय मुळ्याचा आजार. बसतं का बसतं उठलं.
मग ते डॉक्टरकडे दाखवायचं ना.
हा डॉक्टर मुळ्यात पाहून मग घाबरा झालता.
चला पटकन चला बरं तिच्याकडे आता बोला तुम्ही.
तुला अक्कल नाही रे, तुला अक्कल नाही, तू बोलत नाही, गुळमुळासारखी राहते. असं वाटतं तुझं नाक ठेसावं.
ठेसून टाका.
ठेसून टाका.
तुमचं बरोबर आहे म्हणून टाकाय म्हणून तुम्ही बोलताय.
नाही पळून नाही जायचं नाही, हं हळद झाल्यावर पळायचं नाही. मी एक काम कर, लग्न बी होऊन जाऊ दे आणि नंतर पळून जाऊ.
कुठे मला जाऊ का बघ ती. चल चल चल
मग तुम्ही तरी सांगा की काय.
काय सांगू आता? या बाय, या बाय आलं बरं, याला सांग बरं तू समजून, याला या बाय, त्या बाय
काय
अबा जागेवर जागेवर जागे
त्याला सांग बरं का तू.
काय चाललंय,
बसायचं, जागे बसायचं.
तू लाकूड खाली टाक बरं, तुला पहिले सांगतो मी,
हो दाजी, त्यांची काही चुकी नाही दाजी.
हा लाकूड खाली टाक म्हणजे
तू लाकूड खाली टाक बरं का. हा तू लाकूड खाली,
काय काय चाललंय?
त्याला प्रत्येकाच्या हातामध्ये दिलं प्रत्येक.
मी त्यांना सांगितलं होतं माझं आमचं दोघांचं लपड आहे म्हणून, तर त्यांनी माझ्याच मागं लागलाय.
मग तुला जाईल. हा
तू बोलली असंच मैत्री आहे, काही लपड बिपड नाही बोलली.
तुला काय हीच पसंत पडली का?
जबानी खोटं बोलू नको तू.
बरं का रे तू लपड मला आजपर्यंत काय नाही सांगितलं लपड जवळ थांबा तू लपड काढ.
मग मला मिळत नव्हती म्हणून केली मी.
अय या बाय, तुझं आमच्या मध्ये पडेल बरं, तुला सांग बरं का.
का बाय तो मध्ये भाग नाही काय माय मेवणी फोडू खाई जर नादी लागलं तुला सांगतो.
तू लाकूड बाजूला कर बरं का. या बाय तू सांग बरं का.
अबे आपल्या एवढं वाईट नाही बघा.
नाही नाही, 1 लाख रुपये खर्च केले मी
हा कोणी
हा
लग्नासाठी, पत्रिका छापल्या.
तू 1 लाख कर नाही 10 लाख कर.
हा
अशीच बाईक मिळत नव्हती, तू कसं काय घुसला मध्ये?
अहो दाजी, तुम्ही बी समजून घ्याय नाही मला.
याच्या डोक्यात दाढी टाकेल, सायकू करून टाकेल.
पाहिलं ना किती ताट आहे, तुला म्हणलो होतो ना लय चढेल म्हणून.
हा
हा हा एक तर त्या बांधायच्या आमच्या भानगडी चालू आहे पहिल्याच.
चालेल माझी. हा आमच्या गावामध्ये आम्हाला नाक आहे का फिरायला?
तू माझं वावर घेऊन टाकी तुला बांध बांधव, तू तू दुश्मनी काढून राहिला का तू?
कंच कंच वावर मला नको वावर.
मग
तो माय मेवला का फसलवाली तर उतरते पहिले.
पाहिलं ना, आलं ना फिरून फार तिकडेच आलं ना.
तू
असं जास्त मंडपात घेऊन जाईल मी आता तिला, असं जास्त मंडपात घेऊन जाईल.
हा हा
अशीच मिळत नव्हती.
याला याच्या तांगड्या साळ शिवणी
नाही नाही, याला
त्याला नको मारू ना. अरे त्याला कशाला मारतो?
अरे मला मला मारतो का?
नको नको जीव घेऊन टाकीन,
सांग रे तू याला, तू
ओ दाजी,
जीव घेऊन टाकीन
सांग बर का.
याला मारा,
ओ दाजी, का बसा, का बसा.
मी.
याला मार,
तू पाय बरं, तू मला हात
जीव घेईन.
याला मार, याला मार,
हा हा हा
लावला ना मी लय बेकार माणूस बरं.
याला मार, याला मार, याला मार,
हा
हा
याला
दाजी, का बसा.
नादी
मी हा
मार, मी धरतो.
कोणत्या लागलाय, नादी
हा
याला मार,
कोणत्या लागलाय तू?
अय
याला मार, याला मार,
नादी कोणत्या लागलाय?
सुजाता, सुजाता सांग बर का,
याला मार,
थांब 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 थांब
सुजाता सांग बर का त्याला.
याला मार,
हा
थांब.
याला मार, ए मार ना, मार ना, मार मार
हा हा
बोक्सून टाकी
मार मार.
हा बोक्सून टाकील.
बोक्सून. हा मला राग राग जर आला.
ए बरे बनून सोडतो का ना तिचा?
सुजाता सांग बर का त्याला,
हा
हो दाजी,
ए ए
आवर बर त्याला.
गप बसा. हो
ए सम्या, मला
हा
दाजी, बाद झालं, बाद झालं.
नाच सोडतो का? नाच सोडतो का?
तुम्ही शांत बसा इथं. ओ दाजी, शांत बसा इथं तुम्ही.
हा तुझ्या मनामध्ये
सोड रे, सोड रे, सोड रे.
नाही, तुम्ही शांत बसा, तुम्ही
हा
तिचं नाच सोड,
माझं ऐकून घ्या.
हा
ओ दाजी, माझं
तुझ्या मनात
हा
ऐकून
मारणार
तिचा नाच सोड,
घ्या.
नाही.
सोड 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 आता. हा सोड त्याला, हा सोड.
तिचा नाच सोड, तिचा नाच सोडतो का?
तुला माहिती ना मी 3 दिवसापासून एका उंदरा मागं लागलो होतो तरी मला उंदरा हाती लागला नाही.
हा तुला उंदीर मारता आला ना, तू माझ्या मागं लागू राहिला.
हा हा
तिचं नाच सोड पहिले सांग.
सुजाता तुला सांग समजून.
मला नाही तुझ्याशी लग्न करायचं,
हा
का नाही करायचं?
नाही करायचं मला, नाही
घे आता, आता घे.
आधी का नाही बोलली तू?
करायचं, नाही करायचं मला.
हा घे आता घे.
का नाही बोलली आधी मग?
माझं प्रेम आहे त्याच्या.
मग
पत्रिका छापूस गप्पा का बसली?
मला नाही सांग, तुला सांगितलं होतं अगोदर.
आता कोणाच्या हातात ठेवू मी पत्रिका?
बर, त्याच्या का काय कमी, त्याच्या का काय कमी,
कोणाच्या हातात ठेवू?
तिकडे कुठं कुठं पण ठेवू जा.
काय कमी आहे सगळे ना माझ्याकडे.
मला नका काय सांगू.
त्याचं काय कमी, त्याचं काय कमी?
इकडे ये ग तू इकडे.
काय कमी होतं? काय कमी होतं? काय कमी केलं आपण?
याच्यापेक्षा याचं मोठं आहे, मोठं आहे.
अरे किती
काय मोठं आहे, काय मोठं आहे.
20 20 20
हा
इस्टेट किती आहे आपली?
20.
इस्टेट आहे तिला चाटायची,
हा,
मला नको इष्ट भेटेल काय.
इस्टेट तिला चाटायची. हा अरे मी तिला एवढं सुखात ठेवणार आहे का?
नवरा किती त्याकडे सोबत इंजिनियर आहे, इंजिनियर.
आम्ही तिला
इंजिनियर आहे,
हा म्हणा करतो हात गाडीवर.
हा तिला माहिती मी काय करतो ते, माझा धंदा आहे तिला माहिती, तिने
1 लाख रुपये महिना कमवतो मी, माहिती का?
मला एक रुपयाची गरज नाहीये.
सगळं पाहिलं.
हा, या नाही
पाहिलं का आता?
बा
पाहिलं का हे बोलणं? पाहिलं का?
तू शहाणी बन, यांना अशा लय पुरींचे संसार मोडिले.
तिला चांगल्यापैकी माहिती आहे.
आणि याचं लग्न व्हायला माहिती का तुला?
हा,
सांगतो खोटं,
हे काही बी सांगायला लागले. पाहिले का आता आपल्या दोघांमध्ये गेला राहिले, पाहिलं पाहिलं
लग्न झालेलं आहे याचं.
ठक्की संग यांना लपड केलं प्रेम.
मग बकुळी सोबत काय केलं?
याला आहे ना, ऐक ना,
तीन पोरं काढली, तिला सोडचिट्टी दिली यांना.
हे सगळे याचेच बाय त्यांनाच ठेवले सगळ्या त्या.
आणि बकुळी सोबत कोणी काय केलं?
तुला माहिती आहे ना सगळं?
हा
कुठली बकुळी?
पाहिलं पाहिलं आता ठक्की ठक्की बकुळी शेवंती
तिकडे आहे, तिकडे आता ना, तुला एक एक दाखवले तर कमी आहे का आता?
आता आता कोण कोण आहे?
पाकुळी पाहिलं का? हा हे सगळे त्यांचे लफडे सांगू राहिले.
4 बाय आहे त्याच्या, 4 बाय.
तू खोटं बोल नकोस बाबा.
हा
नाही नाही, माझ्यासोबत तू, मी एकदम चांगला माणूस आहे, पैशाला काही कमी नाही आपल्याकडे. चला आता, चला मंडपात घेऊन जाईल.
तू तू या बाय, तू चुपचाप जाय बरं, तुला मी पहिले सांगतो,
नको मला पैशाचे आवाज नका दाखवू.
तू तिला फूस लावली आहे.
फूस लावली नाही.
आया बाबू, त्याच्याकडून मी 1 लाख रुपये घेतले, पैसे खर्चून गेले आम्हाकडून.
या बाय शिरपतराव, तुला जर तुझ्या सासू सासऱ्याची इज्जत प्यारी असेल तर तू आमचं लग्न लावून दे, तुला पहिले सांगतो.
कोणचे
नाही तर आम्ही हळदीच्या दिवशी जाऊ, लग्नाच्या दिवशी आम्ही कधी बी जाऊ शकतो.
काय?
बांधू टाकीन मॅम येऊन घरामध्ये.
बाजू मग लग्न कसं काय लावशील, हळद कसं काय लावशील, हळदीला तर सोडशील.
अरे आम्हाला तोंडावर पाडतो का आता?
तिला काय द्यावं
हा
हो दाजी, काय सांगू नका, आम्ही दोघं
टायमिंगला जाणं उभे करी.
सांगतो हा
जाऊन लग्न करणार.
तुझ्या का डोक्याचं पाणी झालं का?
डोक्यात फुका झाला का?
माझ्या डोक्यात पाणी झालं, किडा पडली माझ्या डोक्यात.
हा, मला हा का नाक जागामध्ये फिरायला ठेवशील का?
अख्ख्या गावाला पत्रिका वाटलं ना आपण आता.
सगळे सगळे तुझ्या दाजीमुळे झालं बरं का, याच्यामुळे झालं सगळं सगळं.
काय याच्यामुळे झालं?
या ना कोणा काढलं माझं,
काय याने बरोबर केलं ना? पैसे का खर्च केले मी 1 लाख रुपये.
पाहिलं का? हे दारू पाहिजे ना हा, त्याच्यामुळं पाहिलं
यांचा बादशाह बांधा गेलो ना, 1.5 क्विंटल लाडू चालले लोकांना मी
पाहिलं का? पाहिलं. ही शाळा आहे,
यांच्या पदरी, यांच्या पदरी.
याला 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 पोलीस स्टेशनला द्यायचं का?
ही शाळा आहे.
हा,
पोलीसला द्यायचं तर आमच्या नाही नाही, ज्याचं लग्न ठरलं ते, पण आमचं लग्न ठरलं तू मध्ये कसं कसं
कसं काय, काय मतलबच नाही ना. तुम्ही द्याशाल कसं काय? नाही द्याशाल कसं काय? 18 वर्षाच्या पुढे येते काय? 18 वर्षापेक्षा लहान आहे का?
तिला तू फूस लावली, आम्ही सांगतो ना पोलीस स्टेशनला फूस लावली.
कोणी फुस लावली? आणि ती सांगेल ना काय सांगायचं ते.
मी सांगते
<laughs> ती सांगेल काय सांगायचं
काय सांगते तू?
सांगते पोलीस स्टेशन.
ते.
चल चल जाऊया आता,
हा
पलटी नको खाऊ तू, पलटी नको,
आता जाऊया, आता जाऊया, चला चला.
लगेच चाल चाल लगेच, चाल लगेच, चाल लगेच,
पलटी नको खाऊ तू. हा
नाही पलटी खात मी, चला.
तो आहे ना वाचला माझून आज वाचला, आज
हा चाल लगेच. हा
काय
वाचला, वाचला नाही आज आहे ना.
हा वाचला वाचला. हा वा रे वा, मुघलशाही वा लाडवली काय इकडं, वा रे वा.
हा, आज नाही अर्ध्या तासामध्ये 50 पोलिसाच्या गाड्या आल्या असत्या.
हा हा
आम्ही आता मी काय दाखवू लोकांना? तोंड काय दाखवू माझं आता?
तू लोकायला दाखव आता, दाखव घंटा.
काय दाखवू
आपली दहशत गावात दहशत.
दहशत गावात दहशत.
हा
हो दाजी,
आता आपल्या लोकांना? काय दाखवायचं आपण?
हा
हा,
दहशत दाखवताय.
बालत मग बालता ये मला माहिती आहे डाकू ये, हा रात्रीच्या चोऱ्या माऱ्या करतो माहिती आहे तुला? तुझा दाजी लय व्याकार आहे.
ए भाऊ, एवढे नातेवाईक बोलून ठेवते, त्यांना तोंड काय दाखवू मी आता?
अरे तुला जर पोरगी सांगत होती लफडय लफडय, तू काला पडला तिच्या चक्करमध्ये?
तिला सांग,
ती तसं नाही बोलली, मैत्री बोलली बाकी.
हो मैत्री होय.
तिला सांग, तिला सांग, दाजीला जर राग आला, जर राग आला, मी परवा दिवशी किती टेकडे मारले होते? 4 4 4
मार म्हणा, देखणं देखणंच देखणंच
ढेकणच मारत बसा दाजी, तुम्ही
अरे
4 टेक.
मारित बस आता.
ढेकणच मारा.
ढेकणं याला मारा ना तुम्ही, ढेकणं काय मारता?
हा हा मला मारायला, हा मला मारायला 3 दिवस उंदीर मारित होता.
याला मारा ना तुम्ही, याला त्याला तुला मी असं बघून गेल नाही का आता?
जर राग आला, राग ना
नाही तुला ना
हा हा दे कुताड कुताड कुताड.
मला नको मारू, त्याला मारा.
माग होय तू बंद नको येतो.
हा हा हान त्याला धरून हान.
आणि बोल बरं तू तू काय दादागिरी.
काय या बाई भाऊ तुला प्रेमात सांगतो, समजू ना समजू तू बी ऐकून घे.
काय सांग
आमचं आहे ना, आम्हीच लग्न करणार आहे.
हो दाजी,
हा तू
मग पहिले झक मारायची ना, पहिले गोष्टी बोलायच्या ना सगळं.
त्यांना समजून सांगा, कशाला विषय वाढवताय.
आमच्यामध्ये पडू नको,
पहिले तू का नाही बोलला मला?
बरं मी मी काय तुला बायको करायची ना
आपली मैत्री होती ना तेव्हाच का नाही बोलला?
कोणला?
तुला मी याचा खर्च देऊन टाक.
हा कोणाचा?
मला 1 लाख रुपये देऊन टाक चल.
ते 1 लाख रुपये तुम्हाला दिले का?
याला दिले.
हा मग त्याच्याकडून घ्या ना.
दाजी कोणच घ्या ना,
हा साधं सोपा विषय, ज्याला दिले त्याच्याकडून घ्यायचं.
अरे बायको मिळत नव्हती, जाऊ दे, लाख रुपये नाही मला बायको मिळत नव्हती.
अरे तुला बायको मिळत नव्हती त्याचा आमचा काय दोष आहे?
आमचं काय चुकी?
बरं मी काय तू आता तुमचं काय झालं असेल ना एन्जॉय आता झालं असेल हाऊस करा.
हा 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 हाऊस, आम्ही हाऊस म्हणून काहीच करायला नाही, आम्ही एकमेकाला हातही लावले नाही अजून.
आणि मला देऊन टाका जाऊ दे. आणि लग्नाची भरपाई देऊन टाका, खर्च 5 लाख रुपये देऊन टाका.
मी काय म्हणलो, आम्ही भरपाई बी देणार नाही, आम्ही काही देणार नाही, आम्ही फक्त आम्ही लग्न करणार, आम्ही सुखात राहणार आहे.
मग म्हणजे आमच्या मंडपात तुम्ही लग्न करणार का आता?
तुमच्या मंडपात करू ना, आम्ही कुठे जाऊन
तुमची तुम्ही बघा ठरवा.
माझी हुकुमशाही झाली काय तुमची?
करू, आम्हाला काय? त्या बाय.
हो दाजी,
दादागिरी झाली यांची, दादागिरी.
दादागिरी चालली माझी, गरीब अन्याय करता का तुम्ही?
हा दादागिरी. कोण गरीब आहे?
आम्ही
हा गरीब आहे, इंजिनियर माणूस हा गरीब आहे. गरीब आहे, मी काय गरीब आहे काय? अरे बिझनेस आहे माझावाला, तिला माहिती चांगल्यापैकी.
हा बुकड आहे माहिती, किती बुकड आहे, शहाणपणा करतोय.
हा बुक्कड आहे. हा असे तुझ्यासारखे इंजिनियर 4-5 ठेवले मी.
ए तोंडी
पोरी
हा
नको लावू, ते तोंड नको लावू.
हो
काय तोंड नको लागू म्हणे,
पोरगी दिसली म्हणून.
हा
हो चला, बाय झालं त्यांचं, चला चला.
पाय बरं का. हा जा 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 जा, काय करायचं करून
ए सुजाता काय करते?
पाहून घे बघा तुला का पाहून घे मी.
घे. हा चल
पाहिलं का? डोळ्यासमोर घेऊन चालली, डोळ्यासमोर, तुझ्या डोळ्यासमोर घेऊन चालली, माझ्या डोळ्यासमोर घेऊन चालली.
तो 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 काय मरते का काय?
मग काय करू आता?
मासा की बायको अशी तर हा
आधीची तयारच नाही ना. मला पैसे देतो ते, मला पैसे लाख रुपये दे ना, लाख रुपये दे ना तू.
मग आता पैसे आता मा पैसे का?
मला मला माहिती, नाही मला नाही माहिती.
ए आले तो दे. ए तू लाग होती तुझ्या घरी नव्हतो मी आलो, तू लाग होती मला म्हणे पैसे दे मला नवरी पाहून दे.
आताच्या आता पैसे पाहिजे. मग एक आणि एक लाख रुपये घेतले आणि दारू पाजवली, त्याचे किती गेले पैसे?
हा वर्ष झालं जशी ते ऐ जशी येईन तशी देईन.
कधी पण दारू पाजवतो मग पैसे पाहिजे मला, मला पैसे पाहिजे, मला नाही माहिती. मग ती पोरगी गेली ना, आता काय करू मी?
मग आता काय काय मग मग फाशी जाऊ का?
आणि लग्नाचा खर्च सगळा, इज्जत गेली त्याचं. मला पैसे पाहिजे, 2 लाख रुपये भरपाई पाहिजे मला.
ए मी काय तो अजून 4-5 अजून 4-5 लाख रुपये पाहिजे तुला दुसरी बाईक करून देतो मी.
एकचे दोन पाहिजे मला, एकचे दोन पाहिजे. आणि मी आता अजून कुठं आणतो? अशा पोरी नको आणू तू काय कामाचे.
आता इतके स्टँडर आणतो ना
गरीब पोरगी आहे, साली आहे असं सांगितलं होतं ना.
गरीब गरीब पार आहे त्या पोराचे आणतो तुला, म्हणजे कुठं पळणारच नाही.
काय गरीबी? नाही मला नाही माहिती, पैसे मला, मला पैसे.
अरे नाही रे नाही नको रे.
चल चल आता पैसे. नाही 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 पैसे पाहिजे मला, पैसे नाही.
ए ए डोकं खाऊ ए बाय तुझ्या धानकटा की बघा.
चल आता माझ्या, नाही चल आता, चल चल माझ्यासोबत चल आता.
ए रे तू तुमची काय दादागिरी रे?
चल आता मी पण दारू पितो तुझ्यासोबत, चल दारू पितो, चल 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 चल.
हा दारू पेरून कट टांगा पलटी.